नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दसऱ्यापर्यंत मदत देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दसऱ्यापर्यंत मुदत देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून देण्यात आली आहे. नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
तर आजच्या कॅबिनेटमध्ये सांगितलं, हे पंचनामे ताबडतोब करून साधारण दसऱ्यापर्यंत तरी शेतकऱ्यांना त्यांची ज्यांची मदत जी काही नुकसान झालेलं आहे ती केली पाहिजे, जेणेकरून त्याला पुन्हा बाकीच्या पण गोष्टी आता एकंदरीत पंचनामे झाल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल किती लाख हेक्टर क्षेत्राचं पीक खराब झालेलं आहे, किती जमीन वाहून गेलेली आहे, किती जमीनची माती खरडून गेलेली आहे, अशा अनेक गोष्टी, काही घरं पाण्यामध्ये त्या ठिकाणी खराब झालेली आहेत.
Zee 24 Taas.